नमस्कार, मी swapnali. आज आपण नाचणीचीबर्फी कशी बनवायची ती पाहणार आहोत. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये अर्धा कप साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान असं वितळलं आणि गरम झालं की यामध्ये 1 कप नाचणीचं पीठ घालून घेऊयात. हे नाचणीचे पीठ आपल्याला संपूर्णपणे तुपामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत एकसारखं मिक्स होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. आता नाचणीचं पीठ तुपामध्ये एकसारखं मिक्स झालं की यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालून घ्यायचा आहे. हा रवाही आपण आता नाचणीच्या पिठासोबत तुपामध्ये भाजून घेणार आहोत. अगदी मंद गॅस करून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. 5 ते 7 मिनिट आपल्याला हे पीठ तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे आपल्याला तोपर्यंत हलवत राहायचं आहे जोपर्यंत पिठातून तूप बाजूला होत नाही तोपर्यंत. तुम्ही बघा, छान असं पीठ तुपामध्ये मिक्स झालेलं आहे आणि तेलकटी दिसत आहे. आता गॅस बंद करून पॅन बाजूला ठेवूयात. आता याच गॅसवरती दुसरी कढई ठेवूया. कढई गरम झाली की यामध्ये 1 कप साखर घालून घेऊयात. 1 कप साखरेसाठी आपल्याला अर्धा कप आणि 2 चमचे पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाक केला तर पटकन तयार होईल. आता याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाक आपल्याला याचा बनवायचा आहे. आपला पाक आता तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि हा पाक गरम आहे तोपर्यंतच रव्याचं आणि नाचणीचं मिश्रण भाजून ठेवलं होतं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि संपूर्ण मिश्रण या पाकामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यातील सर्व गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. या मिश्रणामध्ये हा पाक घातल्यानंतर संपूर्ण गुठळ्या आपल्याला या पाकामध्ये फोडून घ्यायच्या आहेत. एकसारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालूया आणि हे मिश्रण मंद गॅसवरती आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते अशा पद्धतीने. आता मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. एका केकच्या टीनला तूप लावून हे मिश्रण आपण यामध्ये घालून घेऊयात. हे मिश्रण यामध्ये घालून झालं की यावरती बदामाचे काप घालून घेऊयात आणि हे मिश्रण संपूर्णपणे थंड व्हायची वाट पाहूयात. तुम्ही जर अशा पद्धतीने बर्फी बनवली तर लहान मुलं आवडीनेच खातील आणि मोठी माणसंही खातील. आता हे बदामाचे काप आपण यामध्ये छान असे प्रेस करून घेऊयात, म्हणजे आतपर्यंत चिकटले जातील. आता ही बर्फी आपण सेट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तुम्ही बघा, बर्फी छान अशी सेट झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये हा डबा उलटा करून ही बर्फी बाजूला काढून घेऊयात. अगदी अलगदपणे ही बर्फी बाजूला निघालेली आहे. आता याचे आपण काप करून घेऊयात आणि ही बर्फी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने बर्फी बनवली तर मोठी माणसंही आवडीने खातील आणि लहान मुलंही आवडीने खातील. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.